नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर तर पाहिलेच असेल 2024ची फुले संगम सोयाबीन. तर ही आहे फुले संगम सोयाबीन, म्हणजे फुले संगमच्या शेतामध्ये आलेलो आहे आपण. तर आत्तापर्यंत जवळपास 85 ते 86 दिवस फुले संगम सोयाबीनला पेरून झालेले आहेत. सोयाबीन कशी आहे तुम्हाला पूर्णपणे मी दाखवणारच आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहत तेव्हाच तुम्हाला पूर्णपणे सोयाबीनसुद्धा ही पाहायला मिळून जाईल. पाहू शकता, पाच पाच पानांचे गुच्छे म्हणजे हे आहे त्याला. तर आता हिला शेंगा वगैरे कशा काय आहेत, माल म्हणजे शेंगा भरल्या का नाही हे पूर्ण आपण पाहणार आहे. तर हे बघा, ही अशी सोयाबीन आहे फुले संगम, म्हणजे बुडापासून शेंगा आहेत शेवटपर्यंत, शेंड्यापर्यंत. जवळपास निब्बर होत आलेली आहे शेंग, म्हणजे पूर्णपणे. हे पहा, एका शेंगामध्ये दोन सोले होते, तर मी ते सोललेले आहेत. जवळपास निब्बर होत आलेले आहे. आणि इथे आपण पाहू सुद्धा शकतो की हे असे घोस लागलेले आहेत आणि हे पूर्णपणे निब्बरसुद्धा झालेले आहे. तर हे एकच झाड आहे, मी तुम्हाला बुडापासून दाखवून देतो. एका झाडाला अशा शेंगा आहेत आणि ही पूर्णपणे आत्तापर्यंत निब्बर झालेली आहे. म्हणजे यंदा जी 2024ची आपली फुले संगम सोयाबीन आहे ती मस्तपैकी छानपैकी आलेली आहे. शेंगा तर तुमच्या समोरच आहेत. तर चला, आपण एका जागेवरची पाहिलेली आहे. तर हे पूर्ण फुले संगमचं क्षेत्र आहे, म्हणजे पूर्ण शेत फुले संगमचंच आहे, 1 एकर. तर या एका एकरामध्ये उतार किती येणार हे सुद्धा आपण पाहणारच आहे. शेवटी या सोयाबीनला उतार कसा काय लागतो. तर जवळपास मित्रांनो, ही सोयाबीन पेरलेली आहे पेरणी यंत्राने ट्रॅक्टरच्या. तर आपण एकरी फक्त खाली 15 किलो पेरलेली आहे. खूपच पतली सोयाबीन ही पेरली होती. इथे पाहू शकता, एक झाड आहे, एका झाडाला शेंगा पाहू शकता कशा काय आहेत. तर आणि पूर्णपणे निब्बरसुद्धा झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेस फुले संगम सोयाबीनवर येलो मोजॅक व्हायरस आलेला होता त्यावेळेस सोयाबीनला शेंगा तर खूप साऱ्या लागल्या होत्या, पण शेंगा ह्या भरत नव्हत्या. तर आता आपण पाहू शकतो ह्या शेंगा ह्या पूर्णपणे भरल्या आहेत आणि मालसुद्धा मस्त आहे. पण जवळपास यावर्षी फुले संगम सोयाबीनला माल हा कमी लागलेला आहे. म्हणजे तुमच्या समोरच आहे, जवळपास शेंगा तुम्हाला एका झाडाला किती आहेत ते पूर्ण दिसतच आहे. म्हणजे एका झाडाला 70 ते 75 शेंग जवळपास आहे. मस्तपैकी घोस घोस लागलेले आहेत. तर फुले संगम सोयाबीन तुम्हाला कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच असेच नवनवीन सोयाबीन आणि सोयाबीनचे आता येणारे जे काही उतार आहेत ते उतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा. म्हणजे आपण जितक्यासुद्धा सोयाबीन आपण पाहतो तितक्या सोयाबीनला कितीचा उतार येतो हे सुद्धा आपण पाहत असतो.